आपली बस सुद्धा आलेली आहे. तर आता आपला मजा मस्ती करत प्रवास सुरू झालेला आहे. ए तेली पाडत का, तेली पाडत का, कोण कोणतरी पण घे.
हे आजी आजी आजीला म्हणतात
तुमचा दिवसाचा खर्च आहे.
परत.
मित्रांनो, 4.5 ते 5 तास आपण रांगेत राहिल्यानंतर आपल्याला दर्शन भेटला. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो देवाच्या आळंदीला. पावसाला चालू आहे आणि मस्तपैकी इंद्रायणी नदी भरून वाहत आहे. स्क्रीनवर लाईव्ह दर्शन चालू आहे. जय शिवराय मित्रांनो, मी राज म्हात्रे, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सध्या श्रावण महिना चालू आहे आणि त्याच निमित्ताने आपण चाललेलो आहोत 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या महाराष्ट्रातील एका सुप्रसिद्ध असं ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला, म्हणजे भीमाशंकर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला. आपल्यासोबत अजूनही बरीच मंडळी आहे, ते आपल्या ब्लॉगमध्ये दिसेलच आपल्याला. तर आत्ता आपली बससुद्धा आलेली आहे इथं उरण बस डेपोमध्ये आणि आपली काही मंडळी इथे थांबलेली आहे. त्या गाडीला हार वगैरे घालत आहेत. मोरया. तर मित्रांनो, फायनल आपली बस उरणवरून सुटलेली आहे.
हर हर महादेव, हर हर महादेव.
तर आपली बस 35 सीटर आहे. घ्या. सध्या आपल्यासोबत एवढेच जण आहेत. हॅलो हॅलो, सर्वजण येतील आणि या सर्व सीट भरतील आपल्या. तर नेहमीप्रमाणे आपला मित्र सिडको स्टॉपवर थांबलेला.
हाय.
असे सर्वजण आपापल्या स्टॉपवर थांबलेले असतील. ही सर्व आपली विंधनेची मंडळी आहे.
एकच दिवस
कपडे.
झालं, बसली सगळी. या लाव.
तर सर्वजण आता आलेले आहेत.
तुझे माणसं, ए प्रत्येकाची माणसं आली का बघा.
आपण बघू शकता, पूर्ण बस भरलेली आहे आणि आता खऱ्या अर्थाने आपला प्रवास सुरू झालेला आहे.
हाय हाय, तो बसला बनी खायला पाहिजे.
तर आता आपला मजा मस्ती करत प्रवास सुरू झालेला आहे.
रामसे ब्रदर्स.
अरे अरे, युवकांचं गाणं बालवारी. आई, तुम्ही बोला गाणं.
शरयू नदीला पूर पाणी आले गळ्याला.
पाणी आले गल्याला.
पाठच्याला आवाज येतोय काय?
तू बोलता विवेक? ए, आता विवेक गाणं घेईल.
मी काय बोलतोय, यांचा इतका भारी
घे गाणं. कृष्ण.
अरे अरे.
येतोय ना आवाज? आवाज येतोय काय? आवाज येतोय काय माझा, माझा?
गाडीचा आवाज जास्त आहे ना म्हणून.
घाबरलो तो. अरे, चार्जिंगच खपली.
घ्या भेंड्या.
ए, भेंड्या घ्या.
भेंड्या घ्या, भेंड्या. भेंडी घ्या, भेंडी. भेंडी, भेंडी, भेंडी.
कारे महिन्याला गया, कारे महिन्याला.
जवळ, जवळ. येते आवाज?
आकारे महिन्याला गया, आकारे महिन्याला. गुरुवार दिवसाला गया, गुरुवार. गटारी अमोशाला गया, गटारी अमोशाला.
वाट चालता चालता न वाट चालता चालता.
मी थांबले वाटेवर ग, थांबले वाटेवर.
बाई मी थांबल वाटेवर गो, थांबल वाटेवर.
अवचित नजर माझी गेली ग, अवचित नजर माझी गेली.
अवचित नजर माझी गेली ग, अवचित नजर माझी गेली.
एकवीरा आईचे देवलावर ग, आईचे देवलावर.
एकवीरा आईचे देवलावर गो, आईचे देवलावर. आईचे देवलावर.
बोला.
तुझा बहिणी दादा तुला.
ए, बोला. बोलाव नाही.
खावाला आनंद. दुष्काळांचे आनंद असते.
मसाच्या जत्रेन आलाय, मसाच्या जत्रेन.
वाजतंय कसा बँड हो, आमचे तेली पडगावाचा.
ए तेली पाड्यात का? तेली पाड्यात का? कोंढरी पण घे.
तो गायक नको आम्हाला.
कोंढरी पण पाहिजे.
जमलाय गो गावसारा आमचे साईचे पालखीला.
कोंढरी, कोंढरी गावाला.
हे मी बोलू का नको?
हा, बोल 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 बोल.
त्याचं नाव घेतलं शेटचा की लगेच पैसे उडवतात.
बोल.
सारा आमचे साईंचे पालखीला वाजतय कसा बँड आमचे करंजा पाड्याचा.
करंजा. हा. तर आत्ता आपण एका ढाब्यावर थांबलोय नाश्ता करण्यासाठी. चला तर सर्वांचा नाश्ता वगैरे झालेला आहे. आता आपण थेट भीमाशंकरला जाऊ. या खावाला लॉलीपॉप. तर मित्रांनो, आत्ता आपली बस इथं पार्क केलेली आहे. इथून सकाळी सकाळी वारा पण भरपूर सुटलेला आहे आणि इथं भरपूर थंडावा आहे. तर सगळीकडे धुका पसरलेला आहे. वातावरण पण खूप थंड आहे इथं.
अरे इथून फक्त अर्धा किलोमीटर धाव, रक्त गरम झाला का संपला.
पुन्हा रेनकोट तशीच राहणार सगळ्यांचे. तुम्ही सगळ्यांना एकदा दाखवा, त्यांना पटला तर घेतील.
इथं चेतन दादाने रेनकोट घेतलाय.
ब्रँड आहे ब्रँड.
ब्रँड
दादा
कसं वाटतंय? ए चेतन दा, कसं वाटतंय?
एकदम गरम.
आपली माणसं तुम्ही पैसा रेनकोट घालून बघा.
थंडीच गेली.
अरे पैसे जास्त सांगताय पण.
आपली माणसं आहेत, हा.
तेच पैसे कमी करा काय, आम्ही घेतो पण पैसे कमी करा काहीतरी.
अहो कमी केलं आम्हाला परवडणार नाही दादा. हो थांबा दादा, आजच पाऊस
या तुम्हाला
इथं आपण रेनकोटचा भाव करत आहोत.
आहे दादा. नाही ना,
कमी कर मित्रा, घ्या अर्धा पैसे घ्या, म्हणजे तुम्हाला देता होतो परत आम्ही रिटर्न देता आहो.
आम्हाला द्या, त्याबद्दल काय वाद नाही, पण आम्ही
परत घडी करून विकायला
येताना परत देत आहो.
पैसे घेणार नाही तुमच्याकडून. आपल्याकडून 100ला घेऊन जा, नंतर आम्हाला द्या ना, तर दुसऱ्या कोणाला द्या, त्याचा काय घेणं देणार नाही आम्हाला. दादा याची गरज आहे तुम्हाला.
तर मित्रांनो, सर्वजण आज आवाला चालली आणि आजची मजुरी आहे त्यांची.
लाईनीने या हो, लाईनीने या. व्हिडिओ घेतला आम्ही, त्याला द्यायचे पण लाईनीने तीन नाही ते दोघं प्रत्येकाला एक एकच आहे.
ही सगळी पोरं आता लावायला चालली, त्यांची हजेरी देतोय आम्ही.
आजची मजुरी,
लावल्याची हजेरी, शेत लावल्याची हजेरी.
आजची मजुरी हे लक्ष ठेवा ना, डबल पण येईल.
200 रुपये.
हे आजी आजीला पण देता.
यो आला चल.
ए भोईर, ये कॅश काउंट करून घे.
आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली पावली.
हे पैसे आजचे तुमचा दिवसाचा खर्च आहे.
पावली.
परत
अरे चला.
वसूल करताय का?
जातो ना.
आवले लोक.
अरे मी 1350 केलं गुगल पे, 50 पण द्या मला.
ए, जो डबल आला हे बघ.
No cheating.
जा परत जा.
अरे मी 1350 केलं, 50 परत द्या.
हो तर तू ते ये.
चला चला चला.
ये, ये, 200 रुपये घे.
तर मित्रांनो, आता आपली बस पार्क करून इथं आपण आलेलो आहोत. तर इथून भीमाशंकरला जाण्यासाठी आपण वेगळी बस पकडून चाललेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण 5 नंबर पार्किंग वरून बस पकडली आहे. इथून आपल्याला भीमाशंकरला जाण्यासाठी 8 किलोमीटर जायला लागेल. आपली सर्व मंडळी बसमध्ये बसलेले आहेत.
हर हर
महादेव!
हर हर
तर मित्रांनो, आता मस्तपैकी निसर्गरम्य वातावरणात आपण प्रवास करत आहोत. संपूर्ण धुका पसरलेला आहे इथं. तर मित्रांनो, आपण जर आपल्या प्रायव्हेट बसने येत असो तर आपल्याला आणि तिथून त्यांच्या बसमध्ये आपल्याला इथपर्यंत यायला लागते. 8 किलोमीटरचा प्रवास आहे हा भीमाशंकरपर्यंत. 5 नंबरच्या पार्किंगपासून ते भीमाशंकरपर्यंत 8 किलोमीटरचा प्रवास आहे.
एक बसची वाट.
तर मित्रांनो, आता आपण इथून भीमाशंकर ज्योतिर्लिंगाच्या दिशेने चालत प्रवास करणार आहोत. तर इथं मस्तपैकी फुलांचं दुकान लावलेलं आहे.
नको टाकू.
इथं आपली सर्वांची चपला जमा करत आहोत.
लोकांच्या चपला जमा करायचा.
हे चप्पल काढा,
तर इथून आपल्याला ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी पायऱ्या उतरून खालती जायचं आहे. आपण इथं गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी आहे आज. तर 7:30 वाजता आपण दर्शनाच्या लाईनीत आलोय. आता बघूया आपल्याला दर्शन घेण्यासाठी किती वाजतात, कारण आज इथे भरपूर गर्दी आहे.
हर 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 नमो पार्वती पते हर हर
लाईन मध्ये फुलांची, मिठाईची आणि खेळण्यांची दुकाने आपल्याला पाहायला मिळतात.
महाराज की जय. हर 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 धर्मवीर संभाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊ साहेबांचा हिंदू धर्म के हिंदू धर्म के.
विजय असो, जय. तर मित्रांनो, आता आपल्याला 1.5 तास झाला लाईनीत आपण उभे आहोत, तरी पण गर्दी बघा किती आहे अजून. लय चाली बघ माकरा.
शेवटी शाळा सुटली त्यांना आता.
हा
ते पण आहे.
ए भाई,
माकडी नाही ती माकडी.
आता भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचा हा प्रवेशद्वार आहे. जवळजवळ आपल्याला 2 तास जास्त झाले तरी सुद्धा आपण इथंच आहोत अजून लाईनीमध्ये.
माझा कीबोर्ड आहे माहिती आहे ना, बघितलं असेल कधी का?
हा मोठ
आणि टाकलेलं नाही ना तो.
आपण माकडाला खायला देत आहोत आपण.
अजून तो मका आहे. हो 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 हो, तो मस्त व्हिडिओ आला.
तर इथं स्क्रीन लावलेली आहे, त्याच्यावर आपल्याला मंदिरातला लाईव्ह दर्शन बघायला भेटतं. इथं बोर्ड लावलेला आहे, त्याच्यावर आपल्या मंदिरात प्रवेशासंबंधी काही सूचना दिलेल्या आहेत. तर आता आपण मंदिराच्या एकदम जवळ आलेलो आहोत.
घेतला.
तर मित्रांनो, जवळजवळ 4 तास झाले तरी पण आपण आम्ही लाईनीमध्ये आहोत, कारण श्रावण महिना आहे आणि श्रावण महिना असल्यामुळे भरपूर गर्दी आहे.
आम्ही आजच आलो सकाळी. तुम्ही कधी आलो?
त्या शिडीवरनं आता आपण वर चाललोय.
बोल ना तेव्हा त्याला
काय आहे
हा सभा मंदिर ना, मंदिर कुठं? ये मेन लाइन था, आप ये भी है, आप कौन से लाइन में हैं?
एक सेकंद पण नाही उभं केलं.
तर मित्रांनो, मंदिरातील फोटो आणि व्हिडिओ तर आपल्याला व्यवस्थित काढता आले नाही, पण इथं बाहेर शिवशंकराची आणि गणपतीची मूर्ती आहे आणि इथं छोटासा कुंड सुद्धा आहे पाण्याचा. या साईडला सुद्धा गणपतीची मूर्ती आहे. तर मित्रांनो, 4.5 ते 5 तास आपण रांगेत राहिल्यानंतर आपल्याला दर्शन भेटला. अजूनपर्यंत जरी आपण बघितलं तरी इथं रांग लागलेली आहे, खूप मोठी रांग लागलेली आहे, इथं भरपूर गर्दी आहे. मित्रांनो, इथून आपण बाहेर आल्यावर आपण बघू शकता वातावरण किती निसर्गरम्य आहे. काहीच नाही दिसतच नाही,
आहे आहे.
संपूर्ण धुका पडलेला आहे इथं. तर मित्रांनो, आता आपण 5 नंबर पार्किंगच्या बसला बसून आपल्या बस जवळ चाललेलो आहोत.
5 नंबरला गर्दी बघा. इथे येऊन आम्हाला पनवेलची आठवण झालेली आहे.
आपण बघू शकता 5 नंबर पार्किंगच्या बसला किती गर्दी आहे.
चला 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 चला. अरे कोण लोटते तिकडनं? बच्चा आहे.
चला आपण पण बसून घेऊया. तर मित्रांनो, आपण ज्या बसमध्ये चाललोय त्या बसमध्ये गर्दी बघा किती आहे. मुंबई लोकल सारखी गर्दी झालेली आहे, पूर्ण बस पॅक झालेली आहे. तर मित्रांनो, इथं भरपूर ट्रॅफिक लागली म्हणून आपण त्या बसमध्ये उतरून आपल्या बस जवळ चालत चाललेलो आहोत सर्वजण. तर मित्रांनो, आता आपण परत बस जवळ आलेलो आहोत. आपण बघितलं असेल श्रावण महिना असल्याने दर्शनासाठी किती गर्दी होती. आपल्यालाच लाईनीत जवळजवळ 4.5 ते 5 तास गेले दर्शनासाठी. आपल्याला आणखीनही काही ठिकाणी बघायची होती, जसं गुप्त भीमाशंकर आणि भीमा नदीचा जिथून उगम होतो तो ठिकाण आपल्याला बघायचा होता. तर आपल्याजवळ वेळ कमी असल्यामुळे आणि पाऊस असल्यामुळे आपण परत आलो. आता जाऊया, आपल्याला जे वाटेत ठिकाणे लागतील ते ठिकाणी करत करत आपण घरी जाऊया.
देहू आळंदी.
मित्रांनो, आता आपण भीमाशंकरवरून परत येताना एका हॉटेलमध्ये थांबलेलो आहोत, शिवशाही हॉटेलमध्ये. आपण इथं जेवणासाठी थांबलेलो आहोत. तर इथे सर्वजण आपली मंडळी जेवायला बसलेले आहे. हा व्हेज हॉटेल आहे. व्हेज हॉटेलमध्ये आपली सर्वजण मंडळी जेवायला बसलेले आहे. आलाय का नाही अजून काय? आणि त्याच समोरच हा नॉनव्हेज हॉटेल आहे. यातच सुद्धा आपले मित्र जेवायला बसलेले आहेत. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो देवाच्या आळंदीला. पावसाळा चालू आहे आणि मस्तपैकी इंद्रायणी नदी भरून वाहत आहे. तर चला, आपण पण नदीत पाय वगैरे धुवून घेऊया. मित्रांनो, आता आपण ज्ञानोबा माऊलीच्या मंदिरात चाललो आहोत. अरे, काय भासकलेली प्रणित ताई? श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर, या मंदिरात आता आपण प्रवेश करणार आहोत. तर चला, जाऊया आपण मंदिरात. स्क्रीनवर लाईव्ह दर्शन चालू आहे. मस्त फुलांनी सजावट केलेली आहे आपण. तर आत्ता आपण मंदिरातून दर्शन घेऊन परत आलेलो आहोत. लाईनला गर्दी होती म्हणून आम्ही मुखदर्शन घेऊनच आलो. तर चला, आत्ता आपण आपल्या गाडीजवळ जाऊया परत. तर आत्ता आपण माऊलींचं दर्शन घेऊन गाडीजवळ आलेलो आहोत. तर चला, आता बस सुटलेली आहे. आता कुठेही न थांबता आपण डायरेक्ट घरी जाऊया.